तर मंडळी, आज आहे मस्त चमचमीत पनीरची भाजी, मस्त भरपूर भाज्या घातलेला पुलाव, त्याचबरोबर पुलाव म्हटला की कढी, त्यानंतर ट्रायंगल पराठा, मस्त यमी यमी थंड थंड आमरस, बा केवढा थिक आहे. नंतर आपला वरण आणि भात नैवेद्याचा. चला तर नैवेद्य भरून घेते. मस्तपैकी भातात भात वाढलेला आहे, त्याच्यावर मस्त असं तूप आणि असं घट्ट घट्ट वरण, मस्तच कॉम्बिनेशन. त्यानंतर आहे माझा व्हेज पुलाव, असा भरपूर भाज्या घालून केलेला, काजू वगैरे घालून केलेला. त्यानंतर चमचमीत पनीरची भाजी, पराठा, कढी आणि पापड पापडी. चला तर देवाला नैवेद्य दाखवून घेते, म्हणजे छान छान जेवता येईल. बाप्पाला नैवेद्य दाखवून घेते आता मी. बाप्पा आल्यापासून जेवणाचं काही टेन्शन राहिलं नाही आहे. छान छान असे मस्त मस्त पदार्थ करता येतात आणि खूप आनंदच होतो ते करताना. तर असं होतं आमचं आजचं नैवेद्याचं ताट. चला तर पटपट लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.